आज आपण बोलणार आहोत की स्त्रीबीज क्षमता ही कमी असताना मी स्वाभाविकपणे प्रेग्नंट राहू शकते का? आपण लक्षात घेतलं पाहिजे की स्त्रीबीज क्षमता ही कशावरनं केली जाते. तर तुमच्याकडे पहिल्यांदा रिपोर्ट असेल तो म्हणजे AMHचा, आणि दुसरं म्हणजे तुम्ही सोनोग्राफीवरती जेव्हा डे 2ला सोनोग्राफी केली असेल त्याच्यामध्ये AFC count हा सांगितला असेल आणि AFC count हा कमी आहे असं तुम्हाला बोलता बोलता डॉक्टरांनी नमूद केला असेल. जर समजा या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे आहेत, तुमच्याकडे रिपोर्ट आहेत आणि तुमच्याकडे AFC count हा कमी आहे, तर तुम्ही नॉर्मल स्वाभाविक पद्धतीने प्रेग्नंट राहू शकता का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओच्या एंडला आपण बघणार आहोत की तुम्हाला क्षमता ही किती कमी असल्यानंतर तुम्ही IVF या उपचार पद्धतीचा अवलंब करू शकता. पहिल्यांदा आपण लक्षात घेणार आहोत की लो क्षमता म्हणजे काय. जेव्हा तुम्हाला 2.5 हे AMH आहे आणि AMH हे 2.5 पेक्षा कमी आहे, समजा तुमचं 1.5 आहे, 1.9 आहे किंवा 2 आहे, या ह्याच्यामध्ये जर तुमचं AMH असेल तर तुमची क्षमता, स्त्रीबीज क्षमता ही कमी आहे. पण ही कमी क्षमता असताना तुम्ही उपचार पद्धतीने, म्हणजे ज्याला ओव्ह्युलेशन इंडक्शन म्हणतात किंवा फॉलिकल स्टडी म्हणतात, हे जर आपण केलं आणि तुमच्या मिस्टरांचा स्पर्म काउंट हा जर नॉर्मल असेल तर नक्कीच तुम्ही स्वाभाविक पद्धतीने प्रेग्नंट राहू शकता. कारण का, बेसिकली जेव्हा तुम्ही स्वाभाविक पद्धतीने जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा AMH हे कमी आहे ह्या एकच गोष्टी अपेक्षित धरणं हे चुकीचं आहे. कारण का त्याबरोबरच तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमचं ट्युबल पेटन्सी नॉर्मल आहे का, तुमचं गर्भाशय नॉर्मल आहे का, तुमचे बाकीचे हार्मोन्स नॉर्मल आहेत का, तुमचा सिमेन रिपोर्ट्स मिस्टरांचे नॉर्मल आहे का. हे जर नॉर्मल असेल तर स्वाभाविक पद्धतीने तुम्ही प्रेग्नंट राहू शकता. फक्त तुम्हाला एवढं बघावं लागेल की जेव्हा तुम्ही ओव्ह्युलेशन बघत आहात ते ओव्ह्युलेशन व्यवस्थित होत आहे का, त्यावेळेला तुमचे शारीरिक संबंध येत आहेत का, त्या पद्धतीने तुम्ही स्वाभाविक पद्धतीने सुद्धा प्रेग्नन्सी राहू शकते. पण मग आपण जसं बोललो की सुरुवातीला की कुठल्या पेशंटमध्ये कमी AMH असताना IVFची उपचार पद्धती लागू शकते. जर तुमचं AMH हे 1 पेक्षा कमी असेल किंवा 0.8 0.7 असेल तर त्या पद्धतीने तुम्ही स्वाभाविक पद्धतीने प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता ही फार धूसर असते. असं नाही की तुम्ही स्वाभाविक पद्धतीने प्रेग्नंट राहू शकत नाही, पण जर तुम्ही IVFची उपचार पद्धती अवलंबली तर तुम्हाला जो टाइम लागणार आहे प्रेग्नन्सीला तो कमी होतो आणि तुम्ही त्या पद्धतीने प्रेग्नन्सी ही पटकन राहू शकते. पण स्वाभाविक पद्धतीने पण नक्की तुम्हाला प्रेग्नन्सी राहू शकते, पण प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता ही फारशी धूसर असते. त्यामुळे जर तुम्हाला खूपच कमी AMH असेल तर IVF उपचार पद्धतीला तुम्ही जाऊ शकता. पण IVF उपचार पद्धती ही एकमेव उपचार पद्धती आहे असं नाही. AMH कमी असल्यामुळे जर 2 पेक्षा कमी असेल तर तुम्ही नॅचरल पद्धतीने जर तुमचे बाकीचे पॅरामीटर्स नॉर्मल असतील तर तुम्ही नक्कीच प्रेग्नंट स्वाभाविक पद्धतीने राहू शकता. याबद्दल तुम्हाला जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.